shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शाळेतून घरी जात असताना अल्पवयीन मुलीचा रस्त्यात अडवून विनयभंग केल्याची घटना बुधवारी घडली आहे. याबाबत पीडित मुलीने फिर्याद दिली आहे. या प्रकरणी श्याम देवीदास बनसोडे याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 78 व बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमानुसार भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहेरून 20 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत पतीसह सासरच्यांनी विवाहितेचा छळ केला. या प्रकरणी पतीसह 6 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवतेज तुळशीराम सुंबे, सीता तुळशीदास सुंबे, गणेश तुळशीदास सुंबे, रोशनी गणेश सुंबे, बाळासाहेब वायकर, बेबी बाळासाहेब वायकर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत शिल्पा शिवतेज सुंबे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी महिलेचा 17 मार्च रोजी शिवतेज सुंबे यांच्याशी विवाह झाला होता. दोघे पुणे येथे IT company नोकरी करत होते. माहेरून 20 लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत पती व नातेवाईकांनी छळ केला. याबाबत महिलेने फिर्याद दिली असून त्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. वाकुडी फाटा येथे अपघात होऊन जखमी झालेल्या व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. हा अपघात मंगळवारी सायंकाळी झाला. सुखदेव माधव शिंदे असं मयत व्यक्तीचं नाव आहे. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात 194 नुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. माळीवाडा येथे दुकानात झालेल्या गोळीबाराचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. दवाखान्यात वॉर्ड बॉयचे काम करत असणाऱ्या तरुणाचे अपहरण करून त्याच्या हातात बळजबरीने बंदूक देऊन त्यानेच डॉक्टरांना जीवे मारल्याचा प्रयत्न केला असा बनाव रचून शहरातील डॉक्टरांना धमकावून त्यांच्याकडून आरोपीला पैसे उकळायचे होते. त्याने गोळीबाराचा बनाव केला, परंतु पोलिसांनी 24 तासात बंदूक प्रकरणाचा छडा लावत बनाव करणाऱ्या शिराज दौलत खान याला अटक केली आहे. त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत. महापालिकेच्या आयुक्त तसेच प्रशासक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर अधिकारी व प्रभार अधिकारी यांची संयुक्त बैठक घेतली असून सुरू असलेल्या विकास कामांना गती देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. मनपा प्रशासनाला गतिमान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर नागरिकांमध्ये व महापालिकेबाबत आपलेपणाची भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केले जातील असे मत मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केलं आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.